हर हर महादेव, जय श्रीराम, रामकृष्ण हरी मित्रांनो. तर आपण चाललेलो आहे मधमहेश्वरला. तर पाहू शकता, अशा अशा प्रकारे डोंगरातून रोड आहे, पण या साईडनं खालून आलोय. ती नदी दिसते तिकून. तर हे बघा, काटे कुठे अशा रोडवरून चालावं लागतंय. शॉर्टकट आहे, शॉर्टकटने आलोय. होऊ शकता अशा अशा प्रकारे. तर मित्रांनो, ब्लॉग कंटिन्यू करा, एकदम भारी ब्लॉग आहे आजचा. तर चला, हे बघू शकता, अशा अशा प्रकारे रोड आहे. तर आपण या रोडने चाललोय. तर मित्रांनो, एकदम भारी व्ह्यू आहे मित्रांनो, पाहू शकता. वरून पाणी आलेलं एकदम भारी खाली जात आहे, पाहू शकता. एकदम भारी नजारा इकडं मधमहेश्वरचा. हे बघा, डोंगरावर बर्फ आहे, इकडं पण बर्फ आहे. आपल्याला या डोंगराच्या पलीकडून जायचं आहे. तर अजून जवळजवळ 13 किलोमीटरचा ट्रॅक राहिला आहे. तर आपण संध्याकाळ पोहोचतोय. तर आपण आता 8-8.5 किलोमीटरचा ट्रॅक करून वर आलोय मित्रांनो. आपण मधमहेश्वरच्या पैदल मार्गापाशी आलेलो आहे. तर ह्या साईडनं पैदल मार्ग आहे, पाहू शकता. आणि ह्या साईडनं थोडा कच्चा रस्ता आहे, बंद झालेला आहे रस्ता, त्याच्यामुळे इकडून बंद केलेला आहे. तर बांध दाखवलेला आहे, या बांधापासून तुम्हाला खाली जावं लागतं या ठिकाणून. तर चला, आता दम्मा दम्माने आपण निघू खाली. हे पाहू शकता, पूर्ण उताराचा रोड आहे आणि आपण लवकर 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 खाली जाऊ. तर चला मग लवकर लवकर. हर हर महादेव. छोटासा धबधबा आहे पण खूप सुंदर. होऊ शकता, एकदम घसरगुंडी, वरून घसरगुंडी खेळत आला का डायरेक्ट खाली. हा येवाच लागतंय मग घसरगुंडी खेळायला. ते तिथं जायचं आणि तिथून डायरेक्ट घसरगुंडी. कसं आहे हा? हा, इकडून वरून आला का हे असंच लगेच घसरगुंडी खाली. हा, आणि इकडे लय मोठी घसरगुंडी आता. हा हा मधमहेश्वर 12-12.5 किलोमीटर राहिलेलं आहे मित्रांनो. तर बघू आता काय शक्य होतं का नाही आपल्याला वर जायचं. मग मध्ये स्टे करून येतं. हा हा ए पहा कसं आहे, कसं आहे, कसं आहे. हा हा अशा याच्यात आंघोळ करा वाटती राव, पण काय करता आता, सकाळी आंघोळ करून आलेलो आहे मस्त भारी. तर बघू यायच्या टायमाला मस्त भारी आंघोळ करू या ठिकाणी. कसं आहे, आहे का नाही भारी? असं पाहण्यासाठी कुठे यावं लागेल? मधमहेश्वरला. लवकर लवकर या ट्रिप करून, लवकर लवकर. 20-25 दिवस राहिलेत, त्याच्यानंतर बंद होणार आहे, मग यावाच लागतंय. पाहू शकता किती मोठा दगड आहे, एकदम मोठा दगड आहे मित्रांनो. हे बघू शकता, हे बघा किती मोठा दगड आहे, एकदम डेंजर दगड आहे. त्या दगडाखाली इथं दुकान बनवली होती कोणतरी, बघू शकता या ठिकाणी. तर आता दुकान गेलेली आहे, तर आपण दमा दमान चाललेलो आहे. तरी पुन्हा एकदा पाहू शकता, बघा पुन्हा एवढा मोठा दगड आहे. तर मित्रांनो, आता बघा किती मोठा दगड आहे, एवढा मोठा दगड आहे. या दगडाखालून आपण आलोय. बॅरिकेड दिसतंय त्या ठिकाणून आपला आजूबाजूचा रोड होता. तर हे बघा, हे बघा मित्रांनो, आता नवीन रोड बनवला इथं. तर पहिला असं इथून हे बघा, हे लाकूड पडलेलं आहे या ठिकाणी, असा रोड होता. पूर्ण वरून ढासळल्यामुळं पूर्ण रोड खाली गेलेला आहे. तर हे बघा, आता नवीन रोड बनवला इथं. पण आता तरी कुठतरी हे 2-4 दिवसापूर्वी झालेलं आहे, मध्ये पाऊस पडला त्याच्यामुळं. पाहू शकता, आता नवीन बनवलेलं आहे. तर आताच रोड चालू केला ह्यो. तर हे रोड बंद झाला त्याच्या अगोदर पाहू शकता. पाहू शकता अशा प्रकारे या साईडनं नवीन रोड बनवलेला आहे, कारण की या ठिकाणचा पूल वाहून गेलेला आहे पूर्ण जास्त पाणी आल्यामुळं. तर पाहू शकता अशा अशा प्रकारे नदीतून नवीन रोड बनवलेला आहे, कारण की लोखंडी पूल पूर्ण वाहून गेलेला आहे इथलचा, त्याच्यामुळं तो बनवलं आहे. बघा पोल आहे, पोल लाईटीचे आहे पोल, हे पोल पूर्ण दगडाखाली आहेत. तर मित्रांनो, पाणी जास्त आल्यामुळे इथं पोल बिल सारं तुटून गेलेलं आहे, पूल बिल काहीच राहिलेलं नाही. तर मित्रांनो पाहू शकता अशा प्रकारे लाकडी पूल बनवलेला आहे तात्पुरत्या. तर हे पाहू शकता, हे बघा लोखंडी पूल ची अवस्था काय झाली, एवढं पाणी आलं त्याच्यानंतर हे पूल पण वाहू लागला आहे मित्रांनो, पाहू शकता अशा अशा प्रकारे. हे बघा या साईडनं पण पाहू शकता, हे पूल आहे, पूल लोखंडी पूल आपण येतो ना तो पूल आहे. आणि हे बघा आता पूर्ण दगडा दगडातून आपल्याला वर जायचंय. हे बघा दगडा दगडातून रोड बनवलेला आहे त्यांनी आता. हे बघा अशा प्रकारे एकदम डेंजरमध्ये.
मित्रांनो, हे पाहू शकता या ठिकाणी जो पूल दिसतोय तुम्हाला, हे बघा या पूल, जेव्हा हे पूल नव्हता ना तेव्हा हे पाहू शकता याने वाहतूक न्यायचं आणायचं या ठिकाणी चालू होतं. तर हे सरकारी बनवलेलं आहे, तर हे फ्रीमध्ये आहे मित्रांनो. तर हे पावसाळ्यात काम आहे तर फक्त, कारण की पावसाळ्यामध्ये जास्त पाऊस आल्यानंतर खालचा पूल तुटल्यानंतर इथं हे केलं होतं. तर याने माणसं तिकडे जातात, इकडे येतात. तर पाहू शकते गावातले पण यानीच इकडे येतात आणि तिकडे जातात. पण आता खाली पूल बनवल्यामुळं हे बंद केलेलं आहे. पाहू शकता हुका टाकलेलं आहे त्याला, बघा सगळ्यांना पॅक केलेलं आहे. तर नदीला पण पाणी भरपूर आहे, पाहू शकता. हे बघा दोन नद्याचा संगम मित्रांनो, या साईडने एक नदी येते आणि या साईडने एक, हे बघू शकता एकूण दोन दोन नद्या संगम आहे. आणि या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, एकदम मोठं पात्र नदीचं तयार झालेलं आहे. आपल्याला आज या ठिकाणी थांबायचं आहे, पाहू आता काय होतं काय नाही. तर इथून जवळजवळ बरंच वर जायचं आहे आपल्याला, 6 किलोमीटर. बघू काय होतं काय नाही मग. मित्रांनो, उत्तराखंडमधला मधमहेश्वरला जात असतानाचा नजारा पाहू शकता मित्रांनो. या ठिकाणी पूल आहे, तर ह्यो लाकडी पूल आहे मित्रांनो, पाहू शकता. आणि ह्यो आहे आगेन गाडी, इकून तिकडं आणि तिकून इकडं. आता आगेन गाडीमध्ये बसलेलो आहे आपण, पाहू शकता. आणि या ठिकाणी आपण या ठिकाणी आलेलो आहे, एकदम व्ह्यू पॉईंट पाहू शकता, एकदम भारी सूर्यास्त झाला आहे. तर या ठिकाणी आपल्याला इकडं वर जायचं आहे. लवकरात लवकर आपण उद्या पोहोचू, जवळजवळ 12-1 वाजता आपण वर पोहोचू. उद्या संध्याकाळी आपल्याला खाली यायचं आहे. तर अजून 6 ते 7 किलोमीटरची ट्रॅकिंग राहिलेली आहे. तर चला, कसा आहे व्ह्यू, एकच नंबर. आ.